मित्रांनो, दिवाळीमध्ये गुरुचरित्राचा हा अध्याय नक्की वाचा. जी इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. भरपूर लोकांचे प्रश्न असतात की दिवाळीच्या वेळेस, खास करून लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आम्ही पूजा तर करतो, परंतु पूजेनंतर किंवा पूजेसोबत कोणते मंत्रजप, कोणते स्तोत्र वाचन किंवा कोणती सेवा करावी. तर हा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी आहे जे लक्ष्मीपूजन करतात. जेव्हा तुमच्या घरात लक्ष्मीपूजन होईल, यावर्षी लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी आहे, तर एकवीस ऑक्टोबर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजनाचे जे पूजन असते ते झाल्यानंतर तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय मनापासून, मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने जिथे पूजा मांडणी केली असेल त्या पूजा मांडणीसमोरच बसून तुम्हाला हा अध्याय गुरुचरित्र पारायण असेल तर त्या पारायणाच्या पोथीमधून वाचायचा आहे किंवा गुगलवर सर्च केला तर पी डी एफ फाईलसुद्धा तुम्हाला मिळेल. महिला पुरुष कोणीही हा अध्याय वाचू शकतात. हा अध्याय वाचण्याआधी तुमच्या मनात तुम्हाला जे हवं आहे ती प्रार्थना करायची, ती इच्छा असेल ती इच्छा बोलायची आणि त्यानंतर हा अध्याय वाचन सुरुवात करायची. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. गुरुचरित्राचा अठरावा अध्याय एक वेळेस तुम्हाला फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वाचायचा आहे, तोही संध्याकाळी. मनापासून मनोभावाने वाचला तर सर्व इच्छा, सर्व मनोकामना गुरुदेव दत्त, स्वामी महाराज आणि माता लक्ष्मी नक्की पूर्ण करते. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.